नमस्कार. Bigg Boss Marathi 6च्या घरातून बाहेर जाण्यासाठी या आठवड्यात 8 सदस्य नॉमिनेट आहेत. करण, प्रभू, प्राजक्ता, दीपाली, रुचिता, विशाल, सोनाली आणि ओंकार. तर यांचे ओपनिंग वोटिंग ट्रेंड समोर आलेले आहेत आणि तेच आपण पाहणार आहोत. तर चला, कोण बॉटममध्ये आहे आणि कोण टॉपवर आहे पाहूया. बॉटमपासून सुरुवात करूया. नंबर 8वर आहे ओंकार राऊत. ओंकारचा घरामध्ये काहीच गेम दिसत नाही आहे. गेल्या आठवड्यात तर तो कुठे दिसलाच नाही आणि त्यामुळेच प्रेक्षक ओंकारला नापसंती दाखवताना दिसत आहेत, म्हणून तो बॉटममध्ये पाहायला मिळतोय. 7 नंबरवर आहे सोनाली राऊत. सोनाली राऊतसुद्धा घरामध्ये खूप सेफली गेम खेळताना दिसते. प्रेक्षकांना अपेक्षा होती सोनालीकडून की ती निक्कीसारखं खेळेल, पण तिचासुद्धा गेम प्रेक्षकांना कुठेतरी न पसंत पडताना दिसतोय आणि त्यामुळेच तिलासुद्धा प्रेक्षकांनी बॉटममध्ये ठेवलेलं आहे. 6 नंबरवर पाहायला मिळतोय विशाल कोटियन. विशाल हा घराचा मास्टर माइंड आहे आणि घरामध्ये चांगला गेम खेळतोय, पण प्रेक्षक याला कुठेतरी नापसंती दाखवताना दिसत आहेत. प्रेक्षकांना याचा गेम आवडत नाही आणि त्यामुळेच प्रेक्षकांनी याला 6 नंबरवर ठेवलेला आहे. 5 नंबरवर आहे रुचिता. रुचिता घरामध्ये गेम तर खेळते, पण तिचा जो निगेटिव्ह गेम आहे तो प्रेक्षकांना कुठेतरी आवडत नाही आणि त्यामुळेच प्रेक्षकांनी रुचिताला 5 नंबरवर ठेवलेलं पाहायला मिळते. 4 नंबरवर आहे प्राजक्ता शुक्रे. प्राजक्ता शुक्रे ही घरामध्ये ना वाईट खेळते ना चांगलं खेळते, पण फॅन फॉलोइंग असल्यामुळे प्रेक्षक कुठेतरी पसंती दाखवताना दिसत आहेत. 3 नंबरवर आहे प्रभू. प्रभू घरामध्ये त्याचा कॉन्टेंट देताना दिसतोय, घरामध्ये टास्कमध्ये मतं मांडताना दिसतोय आणि कुठेतरी तो प्रेक्षकांना या गोष्टीमुळे पसंत पडताना दिसतोय, त्यामुळे प्रेक्षकांनी त्याला 3 नंबरवर ठेवलेला आहे. 2 नंबरवर आहेत दिपाली सय्यद. या घरामध्ये त्यांचा गेम दाखवताना तर दिसत आहेत. आता त्या झुंड टीमला सोडून टोळीमध्ये प्रवेश करतात की काय असं सुद्धा वाटत आहे आणि लोकप्रिय चेहरा आहे, फॅन फॉलोईंग मजबूत आहे, त्यामुळे त्या 2 नंबरवर पाहायला मिळत आहेत. आणि 1 नंबरवर राज्य करताना दिसतोय करण सोनवणे. करण सोनवणे गेल्या आठवड्यातसुद्धा नॉमिनेट होता, तेव्हा तो टॉप 3मध्ये पाहायला मिळत होता आणि ह्या आठवड्यातसुद्धा तो टॉपमध्ये म्हणजेच 1 नंबरवर राज्य करताना पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, बॉटममध्ये आहे ओमकार राऊत आणि टॉपवर आहे करण सोनवणे. तर हे आजचे ओपनिंग वोटिंग ट्रेंड होते. आता उद्याच्या वोटिंग ट्रेंडमध्ये काय बदल होतात हे पाहणं तर खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, पण या आठवड्यात कोण घराबाहेर जाणार हे पाहणंसुद्धा तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मित्रांनो, या आठवड्यात कोण घराबाहेर जाईल याबद्दल तुमचं मत मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.